समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिध्देश्वर कुरोली येथे परमपूज्य यशवंत बाबा महाराज यांचा 21वा संजीवन समाधी रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. गजराजासह 5 उंट आणि अश्व यांच्या ताफ्यानं रथ मिरवणुकीला चांगलीच रंगत आली. यामध्ये सकाळी ट्रस्टचे अध्यक्ष श्री जनार्दन महादेव मोरे आणि सौ वासंती मोरे, सौ सिंधू आणि श्री भिकुसो राजाराम पाटील यांच्यातर्फे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर ज्येष्ठ भाविकांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन झाले. मायणी येथील मातोश्री सरुताई आश्रम आणि कुरोली येथील यशवंत बाबा आश्रमाच्या भक्तगणांना रथपूजनाचा मान देण्यात आला. त्यानंतर सजवलेल्या रथातून परमपूज्य यशवंत बाबांच्या प्रतिमेची संपूर्ण गावातून भव्य रथमिरवणूक काढण्यात आली. या रथासमोर बँड पथक, शालेय झांज पथक, गजी पथक सहभागी झाले होते. मिरवणूक दरम्यान गावोगावच्या दिंड्या सहभागी झाल्या. वरुड रस्ता, सिद्धेश्वर मंदिर, ST stand, पाण्याची टाकी, जिल्हा परिषद शाळा, चावडी चौक, सुतारनेट, वडार गल्ली, साई मंदिर मार्गे रथोत्सव सोहळा दुपारी 4च्या सुमारास आश्रम परिसरात आला. रथ मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या भाविकांनी टाळ मृदुंगाचा गजर करत यशवंत हो जयवंत होचा गजर केला. रथमार्गावर ठिकठिकाणी भाविकांनी बाबांच्या प्रतिमेचे मनोभावे दर्शन घेऊन रथावर रोख रक्कम, नारळाची तोरणे अर्पण केली.
वचन दिले तू मला, सरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, सरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला.
यशवंत बाबाय नमः. ओम नमो परमहंस यशवंत बाबाय नमः. बाबा भक्त अक्षय राजेंद्र कुंभार यांच्याकडून बाबांच्या चरणी 1001 रुपया. धन्यवाद. ओम नमो परमहंस यशवंत बाबाय नमः. ओम नमो परमहंस यशवंत बाबा देशमुख यांच्याकडून 25,000 रुपये श्री चरणी अर्पण झालेले आहेत. धन्यवाद. महेश मारुतराव देशमुख यांच्याकडून 25,000 रुपये श्री चरणी अर्पण झालेले आहे. धन्यवाद. बाबा भक्त धनंजय क्षीरसागर यांचा आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आदरणीय चंद्रसेन देशमुख यांनी त्यांना श्रीफळ द्यावं. या की इकडं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमर फडतरे, सिध्देश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.